पक्षात निष्ठावंतांनी कधीही पक्षप्रमुखांवर आरोप केला नाही. ज्यांचं पक्षात कार्यशून्य काम आहे, ज्यांची पक्षाबद्दल आस्था नाही, अशाच लोकांनी पक्षप्रमुख व पक्षातील पदाधिकाऱ्यांवर आरोप केल्याचा दावा शिवसेना नेते येडे पाटील यांनी केला आहे.
आरोप हा 100% अत्यंत चुकीचा आहे. सन्माननीय संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात हे हिंगोली, नांदेड आणि नंदुरबारचे हे संपर्क प्रमुख आहेत. हिंगोलीचे का आरोप करत नाहीत, नंदुरबारचे का आरोप करत नाहीत, नांदेडचेच का आरोप करतात? तर ज्यांचं अस्तित्व पक्षामध्ये कार्यशून्य आहे, काम करण्याची पद्धत, असे लोक आरोप करतात. निष्ठावंतांनी कधी आरोप केला नाही थोरात साहेबावर.
सामान्य शिवसैनिक आजही तुमच्यासोबत आहे.
सामान्य शिवसैनिक पूर्ण ताकदीनिशी उद्धवजीच्या पाठीमागे, शिवसेनेच्या पाठीमागे आजही खंबीरपणे उभा आहे.
काय सांगाल, शिवसेनेवर आरोप करण्यात येतो.
शिवसेनेवर बिनबुडाचे आरोप करण्यात येत आहेत. जे कोणी बंडू खेडकर जे आहे, जे आमच्या पक्षाच्या नेत्याविरुद्ध बिनबुडाचे आरोप करत आहेत, त्यांना माहित आहे की शिवसेना हे काय आहे आणि जुन्या नांदेडचे शिवसैनिक काय स्टाईलने उत्तर देऊ शकतात. त्यांना पहिले पूर्वीपासून अनुभव आहे आणि त्यांनी जे गोष्टी करत आहेत ना, तर आमच्या समोर येऊन त्यांनी ते विषय मांडावा, आम्ही त्यांना कडेच्या कडे उत्तर देऊ.
शिवसेनेवर काल गौरव कोटगिरेंनी आरोप केले.
आरोप प्रत्यारोप तर करत राहतात. ज्यांना पद भेटलं नाही ते लोक आरोप करतात. परंतु 3 ते 4 दिवस अगोदर जी घटना घडली त्यावेळेस संपर्क प्रमुख बबन थोरात साहेब हे आंघोळीला गेले होते आणि बाहेरच्या पोर्शमध्ये जे भांडणं झाले त्याच्यामध्ये निगेटिव्ह बातम्या लावण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलं. आणि दुसरं विषय म्हणल्यानं त्यांना जेव्हा पद होते त्यांनी काय काम केलं ते जनतेसमोर सांगावं. आणि पद आज आहे उद्या नाही. संघटनात्मक पद गेल्यामुळं पैशाची डिमांड करणे आणि असे गैरसमज करून देणे आणि निगेटिव्ह मॅसेज पसरवणे, पक्षाचं नाव खराब करणे हे चुकीचे धंदे आहेत. आणि लवकरात लवकर आता पोलीस प्रशासनाने आम्हाला 107 पाबंद करण्याचं काम केलं आहे. आमची पोलीस प्रशासनाने ही विनंती आहे की तुम्ही माणसाचे कॅरेक्टर बघा. ज्या माणसावर विविध गुन्हे, खंडणीसारखे आणि गाडीचे गुन्हे आहेत, रेतीचे धंदे ज्यांचे आहेत, ते लोक पद घेऊन पक्ष चालवण्यापेक्षा घर चालवण्याचं काम करत होते. त्यांना पक्षानं आळा घातला, ही चुकीची घटना नाही. आणि जे गुन्हे प्रशासनाने आमच्यावर दाखल केलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी बघून येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक अंतर्गत त्या लोकांना हद्दपार करण्याची आमची मागणी आहे.